दडपशाही खाली सगळे प्रस्ताव मंजूर मंजूर मंजूर. अहो, ऐ- एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट.
हो, दोन मिनिटं तुम्ही खाली बसा. हो.
जेव्हा एक बोलतो ना ते सभासद आहेत. आम्ही हो, आज नाही काल नाही झालो आम्ही सभासद, परंतु कोणतीही सभा तिथे जर चुकीचं काहीच नाही तर मग असा गोंधळ घालणं योग्य नाही. कारण चांगलं चाललंय, आम्ही पण ऐकतोय, आम्ही पण त्याला प्रतिसाद देतोय. मग असं दाखवतोय की जसं काही ही सभा आम्ही गुंडाळतो कशी, आम्ही कसं हे करतोय. पहिली गोष्ट म्हणजे आपण शेतकरी संघटनेचे म्हणतो आणि आपण पहिलंच सांगतो, तिथेच दोन शब्द बोललो असतो आणि बाजूला झालो असतो, पुन्हा बोलायची गरज काय आहे? एकदा माईक घेतला, अभिनंदन केलं, त्याच्याबरोबर आपल्या दोन सूचना मांडल्या, बाजूला झालं. परंतु मांडायच्या नाही म्हणून दोन माणसांनी ओळख करायची ते पण ठरवलं. आणि मग परत आपण विचार करायचं की नाही जे सांगताय ठीक आहे. पहिलं कोणाचं, आज जयंती आहे शेठ बाबाची, त्यांना आपण अभिवादन केलंच पाहिजे. जर सगळ्या सभासदांना वाटतंय की त्या ठिकाणी कोणी बोलूच नाही, आपल्याला बोलायचं नाही, पण सभासद म्हणून काही प्रश्न असतील किंवा मांडणाऱ्यांनी काही चुकीचं मांडलं असेल ते तुम्हाला पण कळलं पाहिजे ना. शेतकरी आहे, राज्य सरकार केंद्र सरकार काय करतंय नेमकं, आपल्याला पुरस्कार पडला नाही तर आपण गेलोच कसं? इथून सुरुवात होते, मनात विचलित होतो माणूस, कारण दंड भरला कोट्यावधी रुपयाचा एमएसईबीचा, कसा भरला ते सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. मी ताबडतोब माझ्या मोबाईलवर पण आलाय सगळा डाटा की किती कसा करार झाला एमएसईबीचा आणि कारखान्यांचा, तो करार आला मी काढून देते हार्ड कॉपी, पत्रकारांना सुद्धा त्याच्या प्रती देते. आणि तो दंड नव्हता त्यावेळी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांनी बिलं भरावी, ती जी ऊस उत्पादक शेतकरी आहे ती त्यांच्याकडनं जर कारखान्याने मदत केली तर भरली जाऊ शकतात, हा मुद्दा होता आणि तसा करारही आहे. परंतु तसं काही घडलं नाही. एक मिनिट, अहो, ऐ- एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट.
हो, दोन मिनिटं तुम्ही खाली बसा. हो.
जेव्हा एक बोलतो ना, सभागृहाचं सूत्र आधी शिका.
ताई, ताई तुम्ही ताई तुम्ही बोला.
सभागृहाचं सूत्र आहे की बाबा आम्ही एखादा प्रश्न मांडतोय, ठीक आहे ना, महिला आहे म्हणून मला बोलायचा अधिकार नाही का?
ताई तुम्ही बोला.
नाही सांगा, मी बंद करते. नाही बंद करून टाकते.
बोला बोला.
ऑब्जेक्शन आहे का? घ्या मोबाईल घ्या.
हो बोला ताई. हो ताई तुम्ही बोला.
मी फक्त सभासूत्र सांगते, कारण मी पण बावीस वर्ष सभागृहात चालवतीये आणि नुसतं खालचं नाही वरती पण चालवते. आता नियोजनचं चालवते पालकमंत्र्यांच्या अखत्यारीत, तिथे कोणी असं करत नाही, सांगत नाही असं. पण मला अजेंडा पाहिजे ते मी घेते, मला जे पाहिजे ते मला मिळतंय, कारण मी अभ्यासपूर्वक जाते. एखाद्या गोष्टीला हुरळून जाऊन वेड्यासारखं करत नाही.
तर शहाण्यासारखं वागायचं असेल, आपण शेतकरी आहोत आणि आपला सगळं काही निसर्गावर अवलंबून आहे. त्यांच्या हातात काय आहे ते देतील, परंतु आपणही काय करायचंय ते आपणही केलं पाहिजे, आपणही माहिती ठेवली पाहिजे. आणि माहिती घेतल्याशिवाय इथे येऊन गोंगाट करण्यात काही अर्थ नाही. मला जे कळलं होतं की सभा दाबली जाते, बोलू दिलं जात नाही, मी म्हणत चला, लोकांनी सांगितलं, कार्यकर्त्यांनी सांगितलं की या तुम्ही आणि त्या ठिकाणी बसा, तुम्हाला कळेल की सभा कशी एखाद्या माणसाने चार लोकांनी ओरडायचं आणि सभा गुंडाळून टाकायची. तुमच्या माहितीसाठी सांगते की काकासाहेब पुरंदरे, पुरंदरचे ते माझे शेजारी, आणि ज्या वेळेला या राज्याचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील होते त्यांच्या सोबत एक वार्षिक सभा बघायला जावी म्हणून वाणींसारखं त्यांच्या मनात आलं. ते उत्साही होते, खूप मोठे पत्रकार होते, ते संपूर्ण महाराष्ट्राचे अध्यक्ष होते, ते त्या ठिकाणी गेले. आणि त्या वेळेला ते मुख्यमंत्री असताना शेतकरी असे असे प्रश्न विचारू लागले आणि ते म्हणाले, दादा काय चाललंय हे, तुम्ही या शेतकऱ्यांचं ऐकून घेता? अहो तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि इथं तुम्ही काही ऐकून घेता या शेतकऱ्यांचं? दादाने त्याला दाबलं, म्हटले काकासाहेब तीनशे पासष्ट दिवस आहेत वर्षाचे, त्यापैकी तीनशे पासष्ट दिवसापैकी एकच दिवस माझा शेतकरी बोलतो आणि तीनशे चौसष्ट दिवस हे आमचे असतात. त्यामुळे मी राज्याचा मुख्यमंत्री आहे, मी कारखान्याचा चेअरमॅन आहे, मला हे ऐकणंच आहे. सभागृह त्याला म्हणतात. हे मला तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे, गरजेचं आहे, कारण सभागृह आहे ना, बोलवले आपल्याला वर्षातून एकदा. एरवी तुम्ही लोक इतका त्रास देता, एमएसईबी साठी देता, डीपीयांसाठी देता, बिला कमी करायसाठी देता, एवढा त्रास जर तुम्ही मला देत असाल तर मग ज्या वेळेला मी या सभागृहात आली आहे, मी कोणावर आरोप करायला आलेली नाहीये, पण किमान आपल्याला सभासद कळावं, इथं काही कोणावर दादागिरी केली जात नाही, कोणाला दाबण्याचा प्रयत्न होत नाही. जर एका दोन जण करत असतील असे बसतील तर पुढच्या वेळेला काळजी घ्या का हे जे तिकडे बसलेल्या नेत्यांचाही सन्मान ठेवणार नसतील आणि इकडे असणाऱ्या शेतकऱ्यांना स्वतःच्याच हाताखालचे समजणार नसतील तर अजिबात मान्य केलं जाणार. उलट त्यांना बाहेर ठेवू, तिकडे गाजवा आणि तिकडे सांगा, इथे येऊ नका, कारण ही शेतकऱ्यांच्या हिताची संस्था. मी मगाशीच सांगितलं की ज्याला कळलं त्याने शेतकऱ्यांच्या हिताची संस्था उभी केली, केली की नाही केली सांगितलं ना मगाशी. शिवाजीराव काळाने मार्केट कमिटी केली. आता मगाशी सांगितलं शरद पवारांनी की बाबा तुम्हाला मार्केट कमी मिळाली, ते दादाला हे मिळालं चेअरमॅनला, परंतु त्याही पलीकडे जाऊन हे जपत असताना, जतन करत असताना मगाशी त्यांना दोन वेळा पाणी द्यावं लागलं. का बरं? कारण मांडणी करताना मी पाहत होती माझ्या नेत्याला व्यवस्थित मांडणी जमते का, त्याच्यात कुठे काही चूक तर होत नाही. याचा अर्थ सभागृहात सुद्धा पंच्याहत्तरच्या सभागृहामध्ये चौऱ्याहत्तर जरी हा म्हटले तर एकमेव आशाताई या जिल्ह्यात आहे बावीस वर्ष की माझ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी माझा विरोध प्रोसिडिंग मध्ये नोंदवा ही म्हणणारी आशाताई आहे. मी कधी कोणाचा चहा प्यायला गेली नाही, मी कोणाचं स्टँडिंग वाजलं तरी पाकिट घ्यायला गेली नाही आणि म्हणून मला त्या सभागृहात लोकांनी चार चार वेळा पाठवलं. इथे फक्त एवढंच सांगायचं आहे की दादा, ज्या गोष्टी माझ्यापर्यंत आता प्रशासनाने पाठवल्या की अमित शहाजींनी दहा हजार कोटी महाराष्ट्रातल्या कारखान्यांचे टॅक्स, मला वाईट का वाटलं की त्यांनी केला ना कमी, रद्द केला. दहा हजार कोटी जेव्हा एखादा नेता केंद्रात पहिल्यांदा बसतो काय आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या सहकारला ज्यावेळी गळती लागली आहे, बंद पडताय, याचा विचार करून दहा हजार कोटी जर माफ करत असेल, त्या ठिकाणी घेऊ नका म्हणून सांगत असेल तर निश्चितपणाने आपल्या दहा विषयात एक विषय चांगला केलेल्या कामाबद्दल उल्लेख हा झाला पाहिजे. आणि एमएससीबीचं जे म्हणणं आहे ते तुम्ही समजून घ्या, कारण आता तर काय माफच झालंय, माफ झालंच आहे ना, परंतु ज्यावेळी नव्हतं त्यावेळी पैसे कसे उभे करायचे? कारण अर्थमंत्री आणि एमएससीबी कोणाकडे होती? अजित पवारांकडेच होती ना. मग त्यांचं म्हणणं असंच आहे की त्यावेळी करार झाला आणि त्यावेळी फक्त कारखानदारांना एवढंच म्हणण्यात आलं की बाबा तुमच्याकडे ऊस कोणाचा आहे, किती आहे, त्याला काय लागतं, त्याचं बिल आम्हाला मिळालं तर बरं होईल. परंतु दंड हा शब्द मला मान्य नाही, म्हणून मी सांगितलं की दंड हा शब्द चुकीचा. मी त्याचं संपूर्ण प्रोसिडिंग मागून घेतलं आणि ते अडीचशे पाणी आहे. किती आहे? मी काढणार अडीचशे पाणी, मी शब्दाची पक्की आहे. आणि हितेलॉन हा जर प्रकल्प किंवा इथे सांगितलेला प्रकल्प कोणता चालत नाही तर तो आपला महाराष्ट्रात चारच आहे, त्याच्यामध्ये आपला चौथा नंबर आहे. तर निश्चितपणाने करायचा प्रयत्न केला, प्रामाणिक होता, यश नाही आलं, निश्चितपणाने आपण समजून घेऊ, पुन्हा लागू. पण पुन्हा काय करायचं असेल तर त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी झाला तर त्याचे सगळे चांगलं झालं तरी आणि चुकीचं झालं किंवा आपल्याला अपयश आलं तर त्याला सगळेजण भागीदार राहतील, हाच आमचा मुद्दा होता. आणि म्हणून उगाचच सभा गुंडाळण्याचा हाच मेसेज सगळीकडे जातो आणि याच्यामुळे आपल्या कारखान्याची बदनामी होते. कोणी काय करावं ह्या सांगण्यापेक्षा आपला कारखाना चांगला चालत असताना कोणी चार टग्यांच्या हातात आपण दिलेला नाही. हा आमच्या आम शेतकऱ्यांचा आणि सभासदांचा कारखाना आहे, ऊस उत्पादकांचा कारखाना आहे. आणि केली जाते. तानाजीराव तुम्ही फेटा बांधला बसले, तुम्हाला बसायचं नव्हतं, कोणी जबरदस्ती केली नव्हती. आज मी बावीस वर्ष पाहते, त्यामुळे जेव्हा करायचंय तर सुरुवातीपासून मांडायचं, करायचं, त्याच्यामध्ये अभ्यास करायचा, मदत करायची, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे आणि मग सुटत नसतील तर मग निश्चितपणाने या ठिकाणी येऊन आपण आवाज उठवू शकतो. जे आपल्याच्याने सुटेल ते आपण सोडवू, पण आधी मदत करा, आधी मदत करा आणि मगच त्या ठिकाणी येऊन पाच वर्ष शेतकऱ्यांचं रक्षण करा.
त्यांच्यासाठी लढा द्या. मी तर सांगितलं, केंद्रात असू नाही तर राज्यात असू, सरकार चूक तर चूक, ते माझं असो कोणाचं असो, मी त्याच्यात असली तरी मला सुद्धा माफी नाही. परंतु ज्या वेळेला मी लढते आहे, मी लढताना दिसते, मी मांडताना दिसते, त्यावेळी निश्चितपणाने माझा लोकांचा पहिला विचार केला पाहिजे. मी ज्या कुटुंबात आहे, एक तालुका माझं कुटुंब आहे आणि तुम्ही सगळे माझ्या घरातले कुटुंबातले प्रमुख आहात, शेतकरी आहात, एवढंच या ठिकाणी सांगायचंय. पण ह्या मेसेज किंवा ही बातमी उद्या आली नाही पाहिजे की दडपशाही खाली सगळे प्रस्ताव मंजूर मंजूर मंजूर, असं काही झालं नाही. सगळ्यांना कळलेलं आहे, सगळ्या सूचना मांडल्या गेलेल्या आहेत आणि यथोचित असा सन्मान सगळ्या क्षेत्राचा केला गेलेला आहे. मीही या ठिकाणी याबद्दल वेळ जादा गेला.